नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी वैष्णवी सोनवणे स्वागत करते तुमचे सर्वांचे VS education house या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील समाजसुधारक व त्यांनी स्थापन केलेल्या संस्था यांची माहिती पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. समाजसुधारक व त्यांनी स्थापन केलेल्या संस्था. नाना शंकर सेठ यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. न्यायमूर्ती म. गो. रानडे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळची स्थापना 1865ला केली. रमाबाई रानडे यांनी हिंदू लेडीज सोशल क्लब आणि सेवा सदन ह्या दोन संस्थांची स्थापना केली. महर्षी वि. रा. शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना 1906ला केली. त्याचबरोबर राष्ट्रीय मराठा संघ, अहिल्याश्रम आणि तरुण मराठा संघ या संस्था स्थापन केल्या. जनक्का शिंदे यांनी निराश्रित सेवा सदन ही संस्था स्थापन केली. वि. दा. सावरकर यांनी मित्रमेळा आणि अभिनव भारत ही संस्था स्थापन केली. महात्मा गांधी यांनी हरिजन सेवक संघ 1932मध्ये स्थापन केली. नामदार गोपालकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज ही संस्था 1905ला स्थापन केली. कर्मवीर bhaurao patil यांनी रयत शिक्षण संस्था काले ही संस्था 1919ला आणि दुधगाव विद्यार्थी आश्रम, छत्रपती शाहू बोर्डिंग ही संस्था स्थापन केली. डॉक्टर बाबासाहेब ambedakar यांनी बहिष्कृत हितकारणी ही सभा 1924ला स्थापन केली. मजूर पक्ष 1936ला स्थापन केले. अखिल भारतीय समता सैनिक दल 1927ला स्थापन केले. गणेश वासुदेव जोशी यांनी सार्वजनिक सभा पुणे येथे स्थापन केली. देशी व्यापारोत्तेजक मंडळ हे देखील पुणे येथे स्थापन केली. सरस्वतीबाई जोशी यांनी स्त्री विचारवंती संस्था पुणे येथे स्थापन केली. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ अमरावती, अखिल भारतीय मागास जाती संघ, श्रद्धानंद छात्रालय, भारत कृषक समाज, शेतकरी सहकारी संघ या संस्थांची स्थापना केली. डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी जगदंब कुष्ठनिवास ही संस्था स्थापन केली. बाबा आमटे यांनी आनंदवन चंद्रपूर जिल्ह्यातील वरोडा येथे स्थापन केली. अशोकवन नागपूरला आणि नागेपल्ली हेमलकसा येथे स्थापन केली. आज आपण या व्हिडिओमध्ये समाजसुधारक व त्यांनी स्थापन केलेल्या संस्था पाहिल्या आहेत. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.